पुणे बेंगलोर महामार्गावरील कागलीतल्या लक्ष्मी टेकडी इथं आज पहाटे 4 वाजता पुण्याहून बेंगलोरला निघालेल्या ट्रकचा ब्रेक फेल झाल्यामुळं तसंच ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्यानं उलटला. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. ट्रकमध्ये असणाऱ्या कुरिअर सामानाचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सध्या पुणे बेंगलोर महामार्गावर कामं सुरू आहेत. या महामार्गावर दररोज छोटे मोठे अपघात घडतायत. अपुऱ्या कामांमुळे या परिसरातील नागरिकही त्रस्त आहेत. यातूनच आज पहाटे 4 वाजता पुण्याहून बेंगलोरला निघालेल्या कुरिअर वाहतूक करणाऱ्या ट्रकवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं आणि ब्रेक फेल झाल्यामुळं ट्रक उलटला. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु ट्रकमध्ये असणाऱ्या कुरिअर सामानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. लक्ष्मी टेकडी समोरील रस्ता अपूर्ण असल्यामुळं तिथून गाड्या वारंवार स्लिप होत आहेत. रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा अशी मागणी प्रवाशी आणि परिसरातील नागरिकातून होतीये.